नमस्कार. एका महिन्यात रस्त्याची दुरवस्था, गावकरी उतरले रस्त्यावर. सटाणा तालुक्यातील बारीपाडा ते वाठोडा या रस्त्याचे खूप निकृष्ट पद्धतीने काम केलेले आहे. काम होऊन अजून एक ते दीड महिने सुद्धा झाले नाही तरी या रस्त्याचे खूप बिकट अवस्था झाली आहे. विशेषतः म्हणजे याच रस्त्याला दहा गावं जोडले गेले आहेत. रोजच्या दळणवळणाला किंवा शेतीसाठी रोज वापरला जाणारा रस्ता आहे. विशेषतः म्हणजे शाळेच्या मुलांसाठी व आरोग्य संदर्भात हा रस्ता वापरला जातो. वास्तव्यात बघितलं असता पूर्ण आदिवासी भाग आहे व आदिवासी गावं आहेत. पूर्ण परिसरात पावसाळ्याच्या दिवसात खूप पाऊस असतो. अजून पण पूर्णपणे पावसाळा पण चालू झालेला नाही. आत्ताच रस्त्याची एवढी बिकट अवस्था आहे तर नंतरच काय होईल, म्हणून प्रशासनाने या गोष्टीकडे लवकरात लक्ष द्यावे व जो कोणी ठेकेदार असेल त्यांच्या संदर्भात कारवाई करण्यात यावी. गेल्या सात ते आठ वर्षापासून या रस्त्याची खूप बिकट अवस्था होती, पण आमदार दिलीप बोरसे यांच्या प्रयत्नातून हा रस्ता मिळवला, पण रस्ता होऊन सुद्धा परत त्या रस्त्याची तीच अवस्था झाली आहे. तरी रस्त्याची व्यवस्थित पाहणी करून जो कोणी ठेकेदार असेल त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, अन्यथा समस्त गावकरी रस्ता रोको आंदोलन करतील असे गावकऱ्यांनी बोलताना सांगितले. उपस्थित स्थानिक ग्रामस्थ सदस्य सोमनाथ सूर्यवंशी, मोहन ठाकरे, देवराम ठाकरे, गंगाराम गांगुर्डे, पंडित बहिरम, रामभाऊ बहिरम, शिवाजी खांडवी, किसन भोये व आदी ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी सोनीराम गायकवाड.
आम्ही कशा तरी आमदार साहेब जाई, लाडूरला जाई, आमदार साहेबला बोली, कशा तरी रस्त्याने मागणी करी, मागणी करी तर करी जवळ पंधरा वर्ष रस्ताना आम्ही हाल काढी, कशा तरी चालता यावा नाही. अहो रस्ता मागा मोठी दीड महिना दीड महिना म्हणजे हा रस्ता आणि हाही परिस्थिती होई गई तो कोणती पद्धत आम्ही काय करणार को तीच परिस्थिती आमना तीच हाल होणार. हाय गावनं ज्या कार्यकर्ता त्या लोक कार्यकर्ता साला बोलता जवळ हाय परिस्थिती जवळ हाव ठेकेदारने हाय पद्धतना काम करी हाव इंग्या परत हाय दीड महिना हाय परिस्थिती होई गई.